चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता पाकिस्तानमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पाकिस्तानमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण पाकिस्तानमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये पाकिस्तानमुळे प्रचंड प्रमाणात बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. आणि हा जो बदल पाकिस्तानमुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होताना दिसणार आहे, तर या बदलामध्ये नक्की आपल्याला पाकिस्तानमुळे इथून पुढे कांद्याचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे की मग पाकिस्तानमुळे इथून पुढे कांद्याचा बाजारभाव हा घटताना दिसणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून या ठिकाणी घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर ह्या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहील आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पाकिस्तानमुळे आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलताना दिसणार आहेत कांद्याचे बाजारभाव. पण पाकिस्तानमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव, आणि जो बदल पाकिस्तानमुळे होणार त्यामागचं कारण काय व या बदलामध्ये नक्की देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव वाढणार किंवा घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या तीन चार वर्षामध्ये आपल्या केंद्र सरकारचं जे कांद्याबाबतीत धोरण आहे ते धरसोडीचं राहिलं आहे. म्हणजे कधी केंद्र सरकार चाळीस टक्के त्या ठिकाणी जे आहे ते शुल्क लादत असते, ज्याला निर्यात शुल्क म्हटलं जाते. कधी कांदा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी स्वतःपाशी असणारा कांदा मार्केटमध्ये आणला जातो. याच्यामुळं काय झालंय की जो कांदा उत्पादक शेतकरी तो निराश झालाय. त्याला नक्की समजत नाही, सुचत नाही की भविष्यात आमच्यासोबत काय होऊ शकतंय. आणि आता जागतिक बाजाराचा जर विचार केला तर कांद्याबाबतीत भारतावरचा जो विश्वास आहे तो आता कमी झालाय. कारण जागतिक बाजारात देशांना काय वाटतंय की बाबा भारत रात्रीतून कोणताही निर्णय घेऊ शकते, त्यामुळे मग आमचं जे असणारी आर्थिक स्थिरता आहे ती धोक्यात येऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी एक व्हॅक्यूम तयार झाले, म्हणजे एक पोकळी तयार झाली. या पोकळीचा फायदा आता पाकिस्तान उचलू पाहत आहे. यानुसार पाकिस्तानने मागच्या तीन वर्षात स्वतःचं कांदा उत्पादन भयंकर वाढवले आणि इथून पुढे तर कांदा उत्पादन वाढीचं एक मोठं उद्दिष्ट पाकिस्ताननं ठेवले. यानुसार आपण जर बघितलं तर जानेवारी महिन्यापासून पाकिस्तानची कांदा निर्यात जागतिक बाजारात वाढणार आहे. आणि जे भारताचं हक्काचं बाजारपेठ आहे, ज्याच्यामध्ये मध्य पूर्व आशियातील देश आहेत की ज्यात आपण बघितलं की कतर आहे, सौदी अरेबिया आहे, ओमान आहे, त्याबरोबरच यू ए ई आहे, त्यासोबत इराक, इराण यांसारखे देश, इकडं गेलात तर तुम्ही मलेशिया, श्रीलंका तर आणि बांगलादेश यांसारख्या देशांवरती आता पाकिस्तानचा डोळा आहे. आणि या या गोष्टीला अनुसरून पाकिस्तान आता ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आणि भारताची पोकळी जी भा या ठिकाणी निर्माण झाली त्याचा फायदा ते उचलण्याची शक्यता आहे. जर असं झालं आणि भारताचं हक्काचं मार्केट जर पाकिस्ताननं हस्तगत केलं तर याचा परिणाम काय होणार की इथून पुढे तर तात्काळ भाव पडतील असं काही होणार नाही, कारण भाव काय जास्त वाढलेलेच नाही तर काय पडतील आणखीन. परंतु एक भविष्याचं जर आपण चित्र बघितलं तर पुढच्या तीन वर्षामध्ये मात्र भीतीदायक चित्र निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत केंद्र सरकारला सुद्धा विचार करायला पाहिजे किंवा करावा लागेल की बाबा आपल्याला कुठंतरी ग्राहकांचं कल्याण करण्या अगोदर शेतकऱ्यांचं कल्याण करावं लागेल, त्यानंतर शेतकऱ्यांना पिकवलं तर ग्राहकापर्यंत पोहोचू शकेल, नाहीतर मग कांदा सुद्धा भारताला निर्यात करण्याच्या ऐवजी आयात करावा लागू शकतो. हा सध्याचा एक सूचक असणारा इशारा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या वर्तुळातून आपल्यापर्यंत पोहोचला, जो मी तुमच्यासमोर सादर केला. आता यानुसार जर बघितलं तर पाकिस्तानचा इम्पॅक्ट काय लगेचच होणार नाही, बाजारभाव मात्र वाढण्याची अपेक्षा संपून जाईल. यामुळे इथून पुढे एकच काम करायचं, दोन हजाराच्या वर भाव भेटला की तिथं काही थांबायचं नाही आणि टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री ही करत चालायची, कारण भविष्य पाकिस्तानमुळे आता कांद्याचं फार उज्ज्वल दिसत नाही.
त्यामुळं दोन हजाराच्या आसपास भाव मिळाला की तिथं हळूहळू आपल्यापासला कांदा विक्री करून टाका, ज्यामुळे होऊ शकतो आपला फायदा. आता भविष्यात जो कांद्याचा भाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.